साहेब, पाणी निसरलं काय?
बघितलं ना, अजून पूर याचा आहे, अजून धरण भरायचं तर ही बोंब पाण्याची, ही जाधववाडी यातनं रानातनं उसातनं बघितलंस काय पाणी. आता कसं हे नुकसान आहे आणि शेतकऱ्यांना बोंबलत्यात. काय गव्हर्नमेंट देते? 1 लाख 1.5 लाख असे किती कर्ज देते? हां, गुंठ्याला कधी एकराला 35,000 रुपये आणि आमदार खासदाराला महिन्याला 2 लाख देतात. आमदार असती 4,500 देशात आमदार आहेत आणि 700 मायामते की खासदार आहेत, त्यासनी 5 लाख महिन्याला काय. आणि पेन्शन वेगळी, तुम्हाला मेडिकल बिडिकल बिडिकल ते देताना जनतेला ते दिसत नाही आणि शेतकऱ्याला कुठे दिलं कर्ज माफीला बोंबलाला आलं तर लगेच ते डोळ्यासमोर दिसायला आले की शेतकरी असाच असाच. आणि शेती आहे, निसर्गानं साथ दिली तर शेती आहे आणि शेती आहे म्हणून ही खात्यात नाही तर काय खाणार आहे ती? तुम्ही सांगा ना, नावं ठेवत्यात ज्यांना देताय त्यासनी तर बोला. हां, आता ते आमदार खासदार काय गरीब आहेत का आर्थिकदृष्ट्या सांगा? त्यांना एवढं कशाबद्दल द्यायला लागते? शेतकरी गरीब आहे, निसर्गाने साथ दिली तर शेती आहे, यांना सगळं फुकट आहे. हां, टोल बिल सगळं, दवाखानं हे ते त्यांच्या खानदान मेडिकल सगळे सगळे त्यासनी आहे. त्यासनी एक जण बोलायला जनता तयार नाही. आणि कुठे त्या शेतकऱ्यांनी जरा दंगा मागितलं बिगितलं तर त्यांच्या नावानं बोंबलतात. आणि एक आमचं म्हणणं आहे, आम्ही शेतकरी आहे म्हणून ह्या नाही काय खाणार आहे ती? उद्या जर शेती नष्ट झाली तर सांगा ना तुम्ही. अजून निसर्ग पण बोंबलायला नष्ट करायला लागला, डोंगरं सोडणार, जंगलं सोडणार. आता शेतीला पण पैसे एवढे येते तेवढे येते म्हणून सांगतो. आणि घातलेले पैसे पण निघणार. आता बघितलंच की नाही, अजून पूर याच आहे तर ही बोंब आहे. पूर आल्यावर किती पाणी ते खांब बुडते तिथले. हां, कोणाचं कोणाला नियोजन नाही, काय नाही, नुसतं शासकीय अधिकारी नुसतं पगाराशी मतलब आहे, वर तर चालू आहे सगळं, पण लोकप्रतिनिधीला काय देणं नाही, मताशी मतलब आहे. बोंबलं जाईना का देश तिकडे, बरोबर आहे की? आणि एवढं देशप्रेम दाखवायचं आणि हे दाखवायचं का उपयोग आहे? आणि कृषीप्रधान देश म्हणून आमचा कसला आता कृषीप्रधान काय देतात सांगा ना. त्या पलीकडे कर्नाटकमध्ये किती शेतकऱ्यांना फॅसिलिटी देतात आणि इथे देताना ना आम्ही एवढं कर भरते तर ही बोंब, आणि दिले तर आमच्या नावानं बोंबलतात. देऊन देऊन किती देतात? हां, तुम्हाला सांगतो ना, एकराला 35,000. हां, असं किती येते कर्ज आणि काय असते त्यात? आणि पीक तर तेवढे येते का? बघ, घातलेले पैसे निघणार. या लागवड बिगवडी बांगल्यानीचं नांगरटी बिंगरटीचा खर्च बघा काय चाललंय ते. आणि उद्या आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी शेतीच करायला नाही ठरवली तर ही पोटाला काय खाणार आहे तो? हां, त्यामुळे काय बोलायचं आहे? आणि ज्याला देत्या आता आमदार खासदार काय गरीब आहेत ते सांगा, आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत त्याला त्याचा काय एवढे फॅसिलिटी द्यायची आहेत त्यासनी? सगळे पेट्रोल पेट्रोल सगळं फुकट आहे, त्यासनी एक जण कोण बोलायला तयार नाही. आणि शेतकऱ्याला कुठं मागितली तर त्या नावानं बोंबलाय चालू झाले. पण हे काय, आम्ही शेतकरी आहे म्हणून तुम्ही आहे हे घमांडीने सांगतो. आमदार खासदार नसले तर काय फरक बसते, असले काय नसले काय, पण शेती आहे म्हणून तर आपण खातोय पोटाला, हे तर मान्य आहे का नाही? म्हणून तर जगलोय. विजय साळोखे सरदार, जय हिंद जय महाराष्ट्र. आलतो रानात म्हणून बघत होतो.